मला तू कुठे चाललास?
आता इस्रोचे कॅम्प त्याच्यामुळे ट्रिप आहे, अहमदाबादला जातोय इस्रो सेंटरला आणि सायन्स सिटी.
काय नेमकं काय प्रकल्प आहे?
त्याच्यामध्ये इस्रो इस- अगोदर इस्रोची ट्रिप झाली, त्याच्यामधून सिलेक्टेड स्टुडंट्सला इस्रो अहमदाबाद, अ, इस्रो सायन्स सिटीला घेऊन चालले इस्रो सेंटरला त्याच्यासाठी.
वैज्ञानिक म्हणजे काय ना, तू कुठे चालला? हो नमस्कार. हो काय आज शरददादांच्या निवासस्थानी आले?
नमस्कार नमस्कार. आज आमची मुलगी चालली अं, अहमदाबादला इस्रो सेंटरला अभ्यास दौऱ्यासाठी.
कुठे? इस्रो सेंटरला?
इस्रो सेंटर अभ्यास दौरा आहे.
अच्छा, अभ्यास दौरा आहे.
अभ्यास दौरा आहे.
बाई कुठे चाललीस तू?
अहमदाबाद इस्रो सेंटर.
काय तिकडे नेमकं काय?
व्हिजिटसाठी चालली आहे, व्हिजिटसाठी चालली आहे.
अच्छा, तू कुठे चाललास? सोडवायला आलास. शिंदे साहेब काय तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. माझी कन्या इस्रो अहमदाबाद इस्रो इथे युनिव्हर्स म्हणजे गॅलेक्सी, हे आपल्या पृथ्वी सोडून इतर बरेचसे ग्रह असतात, त्यांचा अभ्यास करण्यासाठी आणि महत्वाचं म्हणजे सॅटेलाइट जे प्रोजेक्शन केलं जातं, या सॅटेलाइट प्रोजेक्शन कसं केलं जातं याचा एक बेसिक स्टडी या मुलांना अहमदाबाद येथे इस्रोच्या सेंटरमध्ये दिला जाणार आहे. त्यासाठी माझी मुलगी आणि बरेचसे विद्यार्थी इथून माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या सहकार्याने ते तिथे इस्रोला भेट देण्यासाठी जात आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या मुलांच्या बुद्धीमध्ये एक वेगळी वाढ निर्माण होईल, एक वेगळा पातळीवर ते जातील ह्या अशा याच्यामुळे. आणि माझं असं मत आहे की असे उपक्रम हे आमदार साहेबांनी राबवलेले आहेत आणि असे अनेक वेळा जास्तीत जास्त उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना अशी संधी द्यावी अशी मी आमदार साहेबांना पण विनंती करतो.
दौरा किती दिवस किती दिवसांचा आहे मुलांचा?
चार दिवसांचा चार दिवसांचा.
काय ताई तुमचा पाल्य तर चाललाय बाहेर, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, बरं वाटतं. म्हणजे या त्यांच्या बुद्धीला चालना पण मिळेल आणि एक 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 प्रोजेक्ट असे पाहायला मिळतील. सध्या आपल्या गावाकडचे असल्यामुळे त्या मुलांना चान्स मिळत नाही, पण आमदार साहेबांच्या याने त्यांना चान्स मिळालेला आहे. त्याच्यामुळे मी आमदार साहेबांचे धन्यवाद.
साहेब तुम्ही काय सांगाल, काय फिलिंग आहे?
नमस्कार, माझा मुलगा चाललाय आणि आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून तो इस्रो आणि सायन्स सिटीला जाणार आहे. खरं तर इस्रो सायंटिस्ट होण्याची त्याची खूप इच्छा आहे आणि त्या दृष्टीने अं, त्याचं हे पहिलं पाऊल आहे असंच मी समजते.
आता बघा तुम्हाला मी एक जादू दाखवतो. ज्यांना कोणाला बोलता येत नाही अशा महिला आहेत, ते अतिशय चांगलं बोलणार आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया ऐकू. मॅडम नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. मी वारुळवाडी नारायणगाव मधून आलेली आहे. माझी मुलगी हा, काही नाही, खूप छान, खूप छान वाटते.
आता तुमचा पाल्य चाललाय इस्रोला, काय तुमच्या भावना? बघा खूप छान बोललेले आहेत.
नमस्कार.
नमस्ते.
काय तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं जुन्नर तालुक्यातली ही पहिलीच वैज्ञानिक सहल आहे विज्ञानप्रेमी मुलांची आणि पालकांच्या दृष्टीने एक चांगली गोष्ट घडते जुन्नर तालुक्यात, ती शरददादांच्या माध्यमातून. शरददादांचं एक स्वप्न आहे की देशातील पहिली शास्त्रज्ञ तयार करणारी शाळा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये चालू करायची आहे. त्या दृष्टीने हे त्यांचं पहिलं पाऊल आहे. समर कॅम्प घेतला, त्यानंतर मुलांना दिलेला आणि पालकांना दिलेला शब्द ते आज पूर्ण करताय. अहमदाबाद या ठिकाणी या सर्व मुलांना घेऊन जात आहे. चार दिवसाची सहल आहे. वेगवेगळे शास्त्रज्ञ त्यांना त्या ठिकाणी भेटणार आहे. एक शास्त्रज्ञ आपल्या तालुक्यातून नक्कीच भविष्यात तयार होतील. या सहलीला जाणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना सर्व पालकांच्या वतीने शुभेच्छा.
भाऊ, तू काय सांगशील? तुझं नाव काय? कुठे चाललास?
अहमदाबाद.
काय तिकडे जाऊन काय करणार?
इस्रो.
काय व्हायचं पुढे?
सायंटिस्ट.
सायंटिस्ट, वैज्ञानिक. सर, काय तुम्ही काय सांगाल?
पहा, आपला भारत ही एक आपली जगाची एक महासत्ता होऊ घातलेला आहे आणि आपल्या भारताचे एक थोर शास्त्रज्ञ आपल्या भारताचे राष्ट्रपती देखील होऊन गेलेले आहे. तर आपल्या या मुलांमध्ये एक सुप्त अशी एक वैज्ञानिक गुणवत्ता आहे आणि ही गुणवत्तेला आपले जुन्नर तालुक्याचे आमदार आपले किल शिव किल्ले शिवनेरीचे शिलेदार सोनवणे साहेब यांनी यांच्या प्रेरणेतून या मुलांना नक्की काहीतरी छोटी प्रेरणा मिळणार आहे आणि हे उद्याचे एक भावी असे शास्त्रज्ञ आपल्या जुन्नर तालुक्यातून निर्माण होणार आहे. हीच या ट्रिपमधून एक आपल्याला एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला या ठिकाणी घेता येईल. धन्यवाद.
तू काय सांगशील? कुठे निघालास?
इस्रोला अहमदाबाद.
काय तिकडे जाऊन काय करायचं?
इस्रो व्हायची माहिती,
शास्त्रज्ञ व्हायचं म्हणजे नेमकं काय व्हायचं?
कोणत्या पण गोष्टीचा शोध लावायचा किंवा त्याच्या मागं काय सायन्स आहे ते जाणून घ्यायचं.
आता आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातोय. काय तुला वाटतं, तुला काय फिलिंग होतंय?
खूप चांगले वाटतं.
खूप चांगलं वाटतं. सर, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतून आज ही मुलं छत्रपती शिवरायांचा स्वप्नातील भारत किंवा डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या स्वप्नातील भारत हा आपल्या किल्ले शिवनेरीचे आमदार आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या प्रेरणेतून ही सहल जात आहे. ही एक वैज्ञानिक सहल जरी असली तरी या वैज्ञानिक सहलीमधून उद्याच्या भावी पिढीचे भारताचे आधारस्तंभ घडणार आहे. त्यासाठी या वैज्ञानिक सहलीला आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा यांनी जे काही पाठबळ पुरवलेलं आहे आणि त्यांच्या प्रेरणेतून हे चाललेलं आहे, हे खूप छान आहे आणि हे पहिल्यांदा घडतंय याचा विशेष आनंद आहे. यापूर्वी घडायचं होतं की नाही ते मला माहित नाही, परंतु भविष्य काय असणार आहे आपल्या तालुक्यात ते निश्चितच या सहलीमधून दिसत आहे. धन्यवाद.
नक्कीच आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून मुलांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तो तू काय सांगशील? कुठे निघालास?
अहमदाबाद इस्रो.
काय तिकडे जाऊन काय करायचंय?
सायन्स सिटी बघायची, शास्त्रज्ञांशी गप्पा मारायच्या.
मला तू काय सांगशील?
आम्हाला अहमदाबाद इस्रोमध्ये नेणार आहे, तिथं आम्हाला खूप चांगलं वाटेल आणि तिथं नवनवीन शिकायला पण भेटणार आहे. तिथं प्रत्येक स्पेस मधला एखादा उपक्रम कसा राबवतात, ते कसं सगळं हँडल करतात, ते पण आम्हाला कळणार आहे.
मित्र, तू काय सांगशील?
माझं नाव स्पंदन. तिथं आम्हाला अहमदाबादमध्ये इस्रोला नेणार आहे. चार दिवसांची सायन्स ट्रिप आहे. तिथे सायन्स व्हिजिट देणार आहेत, जसे की सायन्स सिटी किंवा इस्रोमध्ये सुद्धा तिथं कसं त्यांचं प्रोग्राम वर्क होतं ते सगळं दाखवणार.
कोण बोलायचं?
जायचंय सचिन का नाही?
कोण?
मानसिक नाही थांबायचंय, जायचंय.
माझं नाव पलक सुरेश धोत्रे. मी पिंपळगाव जोगा इथनं आली आहे. आज खरंच खूप भारी वाटतंय, कारण की शरददादा सोनवणे आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार यांच्यामुळे आज ही संधी भेटली आहे. विमानाने प्रवास करायचा खरंच खूप भारी वाटतंय, कारण की कधीतरी एक स्वप्न होतं सगळ्यांचं की कधीतरी विमानाने जावं, शास्त्रज्ञांना भेटणे, हे सगळं शक्य झालं हे दादांमुळे. खरंच खूप भारी वाटतंय. आणि माझ्या वडिलांनी एवढे माझ्यासाठी परिस्थिती नसतानाही एवढे पैसे भरले, याबद्दल मी त्यांचे खरंच खूप आभार मानते.
एक निश्चित आहे, शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून वैज्ञानिक होण्याची सगळ्यांना संधी मिळणार आहे. आपण हे सगळे बालचमू पाहतोय, यांच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्साह आहे. मित्र, तुझं काय नाव?
नील रुपेश डेरे.
काय तुला शास्त्रज्ञ व्हायचंय? काय फिलिंग होतंय?
खूप भारी वाटतंय, आम्हाला चान्स भेटलाय अहमदाबाद मध्ये जायला, खूप भारी वाटतंय.
तुझं काय नाव?
माझं नील रुपेश डेरे.
नाव
अथर्व निलेश पटवाले.
कुठे चाललास?
Gujarat.
काय व्हायचं पुढे?
I want to become aeronautics engineering करायची.
मित्रा, तुझं काय नाव?
शिवराज भोसले.
कुठे निघालास?
गुजरात.
काय व्हायचं पुढे?
पुढे जाऊन इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग. तुझं काय नाव?
ओजस मारुती जाधव.
आता कुठे निघालास?
आता इस्रो, इस्रोचं सेंटर गुजरात.
काय मोठं शास्त्रज्ञ व्हायचं?
हो.
काय कुठला शोध लावणार?
तसं मला एरोनॉटिक्स स्पेसोलॉजी करायची आहे.
शोध मे बी दुसऱ्या गॅलेक्सीचा.
आता आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून प्रथमच असा उपक्रम राबवला जातोय, काय तुला काय फिलिंग होते?
फार छान वाटतंय, कारण नारायणगावात आधी असा म्हणजे एवढा भव्य असा उपक्रम कधी राबवला नव्हता गेला. ह्या वर्षी आलाय आणि लकीली आम्ही ह्या- याच्यात होतो, त्याच्यामुळे आम्हाला पण हा चान्स भेटला, गोल्डन चान्स. छान वाटतं.
नाही, तुम्ही काय सांगाल, काय फिलिंग होतोय? तुमचे पाल्य आज बाहेर चालले फिरायला.
मोठा आनंद होतोय. शरददादा सोनवणेमुळं त्यांनी खूप मोठा सिंहाचा वाटा उचललाय. यापूर्वी कधी अशा शैक्षणिक याच्यात कोणीही सिंहाचा वाटा उचललेला नाहीये. तर खूप आनंद वाटतोय. मुलं पहिल्यांदा आमची इस्रो सायन्स सिटी बघण्यासाठी चाललेली आहे.
काय तुम्ही काय सांगाल?
मला पण खूप छान वाटतंय. आमची मुलं अहमदाबाद येथे चाललेले आहेत. इस्रोचं जे मेन सेंटर आहे, जिथनं सुरुवात झाली, ते पाहण्यासाठी चाललेले आहे. तिथे भरपूर त्यांना माहिती मिळेल अशी आशा आहे आणि मुलंही ते खूप चांगल्या प्रकारे कॅप्चर करतील.
मित्र, तू काय सांगशील? तुझं काय नाव?
मला चांगलं वाटतंय. आमदार शरददादा सोनवणेमुळे आम्हाला.
तुझं नाव काय?
यशराज संजय बाबा.
आता कुठे चाललास?
गुजरातला चाललो.
काय व्हायचं पुढे?
इंजिनियर.
शास्त्रज्ञ. शरददादांच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू झालाय, काय तुला वाटतंय?
मला एकदम भारी वाटतंय. आमदार शरददादा सोनवणेमुळे आम्हाला जायला भेटतंय.
तू शाळेला कितवीला आहेस?
मी आता अकरावीला कॉलेजला आहे आणि मला खूप सी आर ऋतुपर्णा मेहेर, नारायणगावची विद्यार्थिनी आहे.
तुझं नाव काय?
मला खूपच आवडेल इस्रोला जायला व तिकडं एरोप्लेनमध्ये बसायचं तर पहिलाच एक्सपिरियन्स असेल आणि सायंटिस्टशी बोलण्यात पण छान वाटेल, संवाद करायला आणि नवीन नवीन माहिती गोळा करायला आवडेल.
तुझं काय नाव?
माझं नाव श्रेया राजेश नेहरकर आणि ह्या ट्रिपमधून आम्हाला जे शिकण्यासाठी भेटेल ते आम्ही पूर्ण आयुष्यात आम्ही विसरणार नाही. आणि अं, प्रत्येक वैज्ञानिक हे फक्त सायंटिस्ट बनवूनच नाही, तर आपण प्रत्येक फील्डमध्ये एक सायंटिस्ट असतो. आपण इंजिनिअरिंग करू किंवा आपण डॉक्टर बनू, मेडिसिन फील्डमध्ये जाऊ, आपण काही ना काहीतरी शोध करतच असतो. मग हा खूप मोठा चान्स आहे की आपण आम्हाला सायंटिस्ट सोबत बोलायला भेटणार.
काय तू काय सांगशील?
माझं नाव आदिती मंगेश गायकवाड आहे. मी श्री आनंदराव कुलकर्णी इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी आहे आणि आज आम्ही इस्रो अहमदाबादला चाललोय, म्हणून मी खूप एक्सायटेड आहे आणि सायंटिस्टला पण आम्हाला भेटायला चान्स भेटणार आहे, त्याच्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे.
काय तुझ्या काय भावना?
माझं नाव कल्याणी गणेश थोरात. अं, म्हणजे इस्रोला भेटायला खूप एक्सायटेड आहे आणि फर्स्ट एक्सपिरियन्स आहे प्लेनचा पण.
आपल्या सोबत एक अतिशय शांत मॅडम आहेत. त्यांना असं वाटलं होतं मला टाळलं जावं, परंतु आपण त्यांचे पण कमेंट घेऊ. मॅडम नमस्कार, तुम्ही कुठून आले?
माझं नाव रुपाली मंगेश गायकवाड, मी नारायणगाववरून आलेले आहे आणि आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांनी मुलांना ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते सगळ्या पॅरेंट्सच्या वतीने. आणि अशा त्या संधी अशा संधी ते नेहमीच मुलांसाठी उपलब्ध करून देतात. मागे पण त्यांनी मुलांसाठी ड्रॉइंग कॉम्पिटिशन पण ठेवलेली होती पाच वर्षापूर्वी. So thank you so much.
Madam तुम्ही कुठून आलात?
मी नारायणगाव वारुळवाडीची रहिवासी आहे. माझं नाव रमा ऋतुपर्ण मेहर. आणि खरं सांगायचं तर हे शिबिर म्हणजे एक इतकं आगळं वेगळं शिबिर आहे. उन्हाळी शिबिर तर प्रत्येक होतच असतात वेगवेगळ्या ठिकाणी, पण शरददादा सोनवणेंनी हे उचललेलं पहिलं पाऊल आहे की एक सायंटिफिक शिबिर झालं, हे खूप महत्वाचं होतं. कारण बऱ्याचशा मुलांना सायन्सबद्दल कुतूहल असतं, शास्त्रज्ञांबद्दल कुतूहल असतं, त्याच्यासाठी त्यांना एक चांगला वाव मिळाला. तर हे खूपच छान आहे. शरददादा सोनवणेंचे खूप खूप आभार आहे.
आता चार दिवस आपला पाल्य आपल्या सोबत असणार नाही, काय?
तर त्याची सगळी खात्री ऍक्च्युली आमच्या माझी मुलगी आहे आणि तिच्याबरोबर तिच्या चार मैत्रिणी, त्यांचा ग्रुपच होता शिबिरासाठी आणि तो पूर्ण ग्रुप सिलेक्ट झाला. तर आम्हाला हे फारच क्युरिओसिटी होती आणि एन्झायटी पण होती अशी की बाबा मुली पाठवतोय आपण, चार दिवस एवढा लांब पाहतोय पाठवतोय. तर घोटणे सरांबरोबर आमचं बोलणं झालं, त्यांनी पण अगदी आम्हाला विश्वासात घेऊन अगदी सगळं सांगितलं की काही काळजी करायची नाही, तुमच्या मुली आमच्या मुली आहेत, त्याच्यामुळे आम्ही निश्चिंतपणे मुलींना पाठवतोय.
Thank you. काय बोलतेस तू? बोलली, अच्छा ठीक. काय तू काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव डोंगरे समीक्षा कल्पना रवींद्र. ही अहमदाबादमध्ये इस्रो सेंटरला भेट द्यायची एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी फक्त शरददादांमुळे भेटली. Thank you. याच्यातच आम्हाला खूप आनंद आहे.
मॅडम तुम्ही काय सांगाल? तुम्ही कुठून आलात?
मी नारायणगाववरून आले.
काय तुमचं नाव?
कल्पना रवींद्र डोंगरे.
पाल्याचं काय नाव?
समीक्षा ही माझी मुलगी आहे. ही मुलांना इस्रोला भेट देण्यासाठी, अभ्यास किंवा त्याची माहिती भेट भेटण्यासाठी दादांनी खूप मोठी अपॉर्च्युनिटी दिली, त्याच्याबद्दल दादांचे शतशः ऋणी राहील आणि मुलांना याच्यातून खूप चांगलं शिक शिकायला भेटणार आहे. या याबद्दल मुलांचं मुलांनी पण येणार यातनं खूप चांगलं शिकावं असं अपेक्षा आहे. Thank you दादा.
मॅडम काय तुम्ही काय सांगाल?
काही नाही, खूप खूप धन्यवाद सर.
तुमच्या पाल्याचं काय नाव?
सानवी संदीप गायकवाड.
आता पाल्य चार दिवस आपल्या सोबत असणार नाही, काय वाटतंय?
नाही, काही नाही.
काय वाटत नाही. मॅडम काय तुमच्या पाल्याचं काय नाव?
माझं स्वाती अरुण ओतारी, माझी मुलगी सई अरुण ओतारी. पहिल्यांदाच इतक्या छान ट्रिप वैज्ञानिक ट्रिपला चालल्यामुळं मुलांची खूप उत्सुकता वाढलेली आहे. त्याच्यामुळं मुलांना बरंच काही शिकण्यास मिळणार आहे.
अ, ही ट्रिप ऑर्गनाईज करण्यासाठी करण्या मु- करण्यामुळे मुलांची अ, खूप अ, काय स्मरणशक्ती किंवा त्यांच्या विचारात भर पडणार आहे. त्याच्यामुळे मी शरददादा सोनवणेंचे खूप शतशः आभारी आहे. धन्यवाद.
ताई, तुम्ही काय सांगाल? कुठून आले?
उमरजवरून आले.
काय नाव पाल्याचं?
संस्कृती दिनेश हांडे.
काय तुमच्या भावना? ताई, तुमचं काय नाव?
माझं नाव विजया मारुती जाधव.
तुमच्या पाल्याचं काय नाव?
ओजस मारुती जाधव.
तर चार दिवस पाल्य आपला बाहेर चाललाय, वैज्ञानिक होणार आहे, काय वाटतं?
खूप छान वाटतंय आणि अं, दादांना मनापासून धन्यवाद की त्याच्या स्वप्नांच्या बळाला थोडस प्रोत्साहन मिळालं आणि तो खरंच वैज्ञानिक होईल.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी आयोजकांचं आणि आमदार साहेबांचं मनापासून अ, अभिनंदन करेल की त्यांनी एवढा चांगला उपक्रम राबवला की ज्याचा आमच्या मुलांना भविष्यात नक्कीच चांगला उपयोग होईल. चार दिवस मुलं त्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम पाहतील, त्यांचा शैक्षणिक अ, दृष्टिकोन बदलेल, चांगलं त्यांना नॉलेज मिळेल. त्यासाठी आयोजकांचं मनापासून आभार आणि सर्वांना अ, प्रवासासाठी
भाऊ, काय तुम्ही काय सांगाल?
नमस्ते, मी उत्तम महाले. अ, माझा मुलगा पार्थ महाले Anantrao Kulkarni English medium school येथे तो पाचवीमध्ये शिकत आहे. पालक म्हणून वाटते की आज भरपूर क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या संधी निर्माण झालेल्या आहेत. त्यात विज्ञान क्षेत्र, त्यात आपला देश कधी कधी वाटते की थोडेसे इतर देशांच्या तुलनेत मागं आहे. आज चीन असेल, अमेरिका असेल, हे ए आय तंत्रज्ञान, चॅट जीपीटी यामध्ये खूप प्रगत झाले. आणि मग एक पालक म्हणून वाटते की आपल्या मुलांनी सुद्धा कोणत्याही क्षेत्रात कमी न राहता त्यांना आवडेल त्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती करावी. यासाठी आपले जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय श्री आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे व इस्रोचे इंडो सायन्सचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष श्री पिसे सर यांनी जुन्नर तालुक्यातील विज्ञानप्रेमी विद्यार्थ्यांना एक खूप अशी छान संधी प्राप्त करून दिली आहे. मला एवढंच वाटते की मुलांनी त्या संधीचं सोनं करावं आणि तिथे गेल्यानंतर ज्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या सर्व ऍक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट, एक पोटेन्शियलने पार्टिसिपेट व्हावं आणि जे शिकायला भेटेल ती शिदोरी घेऊन त्या विद्यार्थ्यांनी भविष्यात ज्या ज्या संकट येणार आहेत तिथे चांगल्या प्रकारे सामोरे जाऊन त्याचा नक्कीच फायदा होईल असं नक्की वाटतंय. मनपूर्वक धन्यवाद आमदार शरददादा सोनवणे यांना.
काय तुम्ही काय तुम्ही काय सांगाल?
मी डॉक्टर अनिल भोसले, पारगाव मंगरूळ येथून आलेलो आहे. माझा मुलगा शिवराज भोसले कुकडी व्हॅली पब्लिक स्कूल आता नववीमध्ये शिकत आहे. आमदार शरददादा सोनवणे यांच्या सहकार्यातून आज ही शैक्षणिक सहल अहमदाबादमध्ये येथे चालली. यातून उद्याच्या भविष्य काळातले चांगल्या प्रकारचे शास्त्रज्ञ तयार होणार आहेत. मुलांच्या कलागुणांना विकास करून त्यांचं भविष्य हे अतिशय सुंदर होणार आहे, याबद्दल काही शंका नाही. अशा तऱ्हेचे उपक्रम हे राबवलेच पाहिजे.
आयुष्य हा एक कोरा चेक आहे, तर वाटेल त्या सुखाची रक्कम देणं हे आपल्याच हातात आहे. मात्र ती यशाच्या शाईने लिहून हास्याच्या टिप कागदाने टिपली पाहिजे. त्यासाठी आपल्या बुद्धीच्या ध्येयरूपी कॅमेऱ्यात इच्छाशक्ती आणि महत्वाकांक्षा यांचा रोल बसवून आपल्या प्रयत्नाचं बटन जर सतत चालू ठेवलं तर आपल्या यशाचा सुंदर फोटो तयार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्या एका विशिष्ट ध्येयाची दिशा निश्चित ठरवून महत्वाकांक्षेच्या होकायंत्राच्या आधारे जीवनाची तारण अनुभवाच्या सागरातून प्रसंगी प्रतिकूलतेच्या वादळवाऱ्याशी झुंज देत आणि नैराश्याच्या लाटांवर मात करत अथक परिश्रमाने वल्लवित नेण्यासाठी जिद्दीचे सुकाणू आपल्या हाती हवे. मग या यशाच्या क्षितिजाचे केवळ आपणच स्वामी होणार यात काहीही संशय नाही आणि हे घडणार आहे. यातून भविष्यकाळात चांगल्या प्रकारचे शास्त्रज्ञ तयार होणार आहे, कारण शरददादा सोनवणे यांच्यासारख्या त्यांचे सहकार्य जर आपल्याला मिळेल तर आपल्या मुलांचं भविष्य हे नेहमीच उज्ज्वल होणार आहे, यात काही शंका नाही.
तुझं काय नाव?
माझं नाव अंशिता महेश शिंदे आणि मी श्री आनंदराव कुलकर्णी इंग्लिश मीडियम या स्कूलमधनं आहे.
आता कुठे निघालीस?
इस्रोला. अहमदाबाद.
काय व्हायचं मोठं झाल्यावर?
मला मोठं होऊन एरोनॉटिकल इंजिनिअरिंग करायची.
आता ही संधी कोणामुळे प्राप्त झाली?
शरददादा सोनवणे.
काय तुझ्या भावना?
मला खूप चांगलं वाटतं.
खूप चांगलं वाटतं. भाऊ, तुझं काय नाव?
माझं स्वराज जाधव. मी श्री अनंतराव कुलकर्णी इंग्लिश मीडियम स्कूलमधून आलेलो आहे आणि अहमदाबादला निघालो आहे.
आता तू वैज्ञानिक होणार आहेस, काय फिलिंग होतंय?
खूप चांगलं वाटतंय.
खूप चांगलं वाटतंय.
शरददादांनी आम्हाला असं अहमदाबादला जायची संधी दिली, चांगलं वाटतं.
तुझं काय नाव?
माझं नाव कशिश दीपक वाधवानी.
कुठे निघालीस?
मी अहमदाबादला इस्रोमध्ये.
काय तिकडे जाऊन काय करायचं?
तिकडे नवीन गोष्टी शिकायला मिळतील मला.
आता तू वैज्ञानिक होणार, प्रयत्न राहील. काय तुला फिलिंग काय होतं?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. मॅडम नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
आलमे आलमे गावातून आलोय आम्ही.
तर तुमचा पाल्य वैज्ञानिक होणार आहे, आमदार शरद सोनवणे यांच्या माध्यमातून हे दालन खुलं होतं, काय काय भावना तुमच्या?
खूप छान वाटतंय. म्हणजे जुन्नर तालुक्यातून पहिल्यांदाच अशी ट्रिप निघाली आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. म्हणजे आमच्या मुलांना नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटतंय, त्यामुळे खूप छान वाटतंय.
मग तुला काय वाटतंय? चांगलं वाटतं, छान वाटतं, लय भारी. सर तुम्ही काय सांगाल?
मुलांना हा आमदार साहेबांनी जो काय उपक्रम चालू केलेला आहे तो खूपच चांगला आहे पोरांसाठी, की पुढे जाऊन त्यांना नवीन नवीन काय शिकायला भेटेल, त्याबद्दल साहेबांचे आभार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.